नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेला आहे आणि हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापही खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा पीक विमा आलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत हा पीक विमा येऊ शकतो, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीक विम्याची संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस चं राज्य हिस्सा अनुदान जे काही विमा कंपन्यांना देण्याचं बाकी होतं ते अखेर काल सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वितरित केलेलं आहे आणि कालपासूनच खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस चा पीक विमा वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वप्रथम लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हा खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस चा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस चा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये हेक्टरी पस्तीस हजार रुपये पर्यंत आपण सांगितल्याप्रमाणे तशा पद्धतीने पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस चा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे शहाण्णव कोटी रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. त्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील सुद्धा एक लाख शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस चा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. सोला सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख पाच हजार शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील एक लाख चाळीस हजार शेतकरी, परभणी जिल्ह्यामध्ये सात लाख सात हजार शेतकऱ्यांना <clears throat> जवळपास पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. कालपासून याही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. वर्धा जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार शेतकरी, याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील एक लाख सहा हजार, याचबरोबर जालना जिल्ह्यातील चार लाख पस्तीस हजार, गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार, कोल्हापूर जिल्ह्यातील सहा हजार, याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील एक हजार, रत्नागिरी जिल्ह्यातील पाचशे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे शेतकऱ्यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील वीस हजार शेतकरी, पालघर जिल्ह्यातील दोन हजार पाचशे शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार, बुलढाणा जिल्ह्यातील चार लाख पन्नास हजार, सांगली जिल्ह्यातील अठरा अठरा हजार, नंदुरबार जिल्ह्यातील पस्तीस हजार, बीड जिल्ह्यातील दहा लाख शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील चार लाख त्र्याण्णव शेतकऱ्यांपैकी तीन लाख सात हजार तीन लाख सात हजार तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम आणि जवळपास एकशे चोपन्न कोटी रुपयाचा पीक विमा अकोला जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार शेतकरी, धुळे जिल्ह्यातील दहा हजार, पुणे जिल्ह्यातील अकरा हजार, धाराशिव जिल्ह्यातील एक लाख पन्नास हजार, यवतमाळ जिल्ह्यातील तीन लाख नव्वद हजार. ऑलरेडी यवतमाळमध्ये काही दिवसापूर्वी पीक विम्याचं वाटप सुरू झालेले झालेलं आहे, परंतु अवघं दोन हजार, तीन हजार, पाच हजार पर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा येत आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार, गडचिरोली एक लाख गडचिरोली साडेतीन हजार शेतकरी आणि लातूरमध्ये तर वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान कोण्या कोण्या विमा कंपनीला वितरित केलेलं आहे याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस राज्य हिस्सा अनुदान राज्य सरकारकडे विमा कंपन्यांना देण्याचं बाकी होतं. त्यामुळे अखेर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्वाचा शासन निर्णय जी आर निर्गमित करून या विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान वितरित केलेला आहे. त्यामुळे पीक विमा वाटपाचा सुद्धा मार्ग मोकळा झालेला आहे. यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General General Insurance Company Limited. या विमा कंपनीला राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान काल सत्तावीस मार्च रोजी वितरित केलेला आहे. याचबरोबर दुसरी विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, या सुद्धा विमा कंपनीला राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान काल सत्तावीस मार्च रोजी वितरित केलेला आहे. याचबरोबर तिसरी विमा company H D F C Ergo General Insurance Company Limited या सुद्धा विमा कंपनीला राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान वितरित केलेलं आहे. चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या सुद्धा विमा कंपनीला राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान वितरित केलेलं आहे. पाचवी विमा company I C I C I I C I C I Lombard, सहावी विमा कंपनी एस बी I life, सातवी विमा company Reliance General Insurance Company Limited, आठवी विमा कंपनी युनायटेड इंडिया आणि शेवटची नववी विमा company Cholamandalam M S General General Insurance Company Limited. मित्रांनो, या नवही विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही दोन हजार चोवीस पंचवीसचं खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचं राज्य हिस्सा अनुदान बाकी होतं ते सुद्धा वितरित केलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा हिस्सा म्हणून तीनशे चौतीस कोटी रुपयाचा हा सुद्धा वितरित झालेला आहे. त्यामुळे हा पीक विमा वाटप होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर यामध्ये पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर होता, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून एकही रुपया पीक पीक विम्याचं वितरित न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होता होत होता. यामध्ये आपण जर पाहिलं तर बावीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या माध्यमातून देण्यात आली होती, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून चौदाशे पंचावन्न कोटी रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी सातशे पाच कोटी आणि एकूण एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा पीक विमा बावीस जिल्ह्यामध्ये वाटप होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. यामध्ये आपण जर पाहिलं तर आता अखेर पीक विमा सुद्धा कालपासून म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून वाटप व्हायला सुरू झालं सुरुवात झाली आहे. आणि आपण जी माहिती सांगली होती एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आणि त्याच पद्धतीने आता पीक विमा जमा होणार होत आहे आणि एकतीस मार्च पूर्वी राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर बावीस जिल्ह्याची माहिती घेऊयात, ज्यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यातील जवळपास अठरा लाखापेक्षा जास्त या सर्व जिल्ह्यातील मोठ्या शेतकऱ्यांचा संख्या संख्या अद्यापर्यंत कन्फर्म नाहीये, परंतु या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी मंजूर झालेला आहे त्याची माहिती थोडक्यात घेऊया. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या माध्यमातून जी पंचवीस टक्के अग्रिमची माहिती दिली त्यानुसार अठरा लाख शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून ही आकडेवारी देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर अठरा लाख पंच्याण्णव हजार अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना जवळपास सातशे पाच कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे चोपन्न कोटी एकोणसाठ लाख रुपये आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा आजपासून वाटप व्हायला सुरुवात होईल आणि सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी वीस हजार ते तीस हजार पर्यंत हा पीक विमा येणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हा पीक विमा जमा होणार आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा कालपासून काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप परभणी जिल्ह्यातील सुद्धा काही शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पीक विमा संदर्भात मोठी आणि आनंदाची बातमी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर आता मार्च एंड लागलेला आहे, त्यामुळे मार्च एंड लागल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनेचे जी आर आता शासन निर्णय किंवा त्या निधी त्या सर्व योजनेचे निधी आता द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे हा राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना वितरित केल्यामुळे आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा पीक विमाचा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण की विमा का वाटप होत नाही असा कंपनीला प्रश्न विचारला असता कंपनी सरकारकडे बोर्ड दाखवत होती की राज्य हिस्सा अनुदान आलेलं नाही, परंतु अखेर आता राज्य हिस्सा अनुदान वितरित झालेला आहे. त्यामुळे हा पीक विमा सुद्धा वाटप होण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. त्यामुळे जे शेतकरी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यापासून वंचित होते त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मंजूर होत मंजूर होता त्यांना पंचवीस टक्के भेटणार, ज्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम होता त्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार. या संदर्भात मित्रांनो पीक विम्याच्या संदर्भात एक छोटंसं आणि गोड अपडेट शेतकऱ्यांसाठी होतं. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.